हॅलो मित्रांनो, पुन्हा एकदा तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलवर स्वागत आहे. तर तुम्हाला आणि तुमच्या परिवाराला दिवाळीच्या खूप खूप साऱ्या शुभेच्छा. तर ब्लॉग बनवायचा मुद्दा म्हणजे आज दिवाळीचा सण आहे. तर चला पुढे तुम्हाला दाखवतोच.
नाईट ड्युटी करून येऊन ना झोपलेलो, मग तसाच आणून ना बसवला ना मग घेतली आरती करायला. आरती तर केली ना, मस्त टिकली पिकली लावली ना. मग या काय वाटीन शेणसारखा दिसते, तर ते शेण नाही वाटणा येतो. मग काय तसाच घेतला सारवत पाटान माझा. मग पाटान सारव सारव केला ना, मग मी उठलो, मग तसाच गेलो, आंघोळ वगैरे केली. तोपर्यंत बाबांनी कुलदेवतांना कारिंद, चवली, काकरीच्या भाकरी वगैरे दाखवून नारळ वगैरे फोडला, कुलदेवतांना कोंबडा वगैरे कापला ना. मग मी तसाच बाहेर आलो. बाहेर येऊन बघतो तर लांबशान दिवा पेटलेला दिसत होता. जवळ जाऊन बघतो तर रांगोळी होती. तर रांगोळी खूप छान काढलेली होती. मग तसाच घरामध्ये गेलो तर आई बाबाला वहिनी कारिंदा आणि चवली देत होती. कारिंदा चवली दिली, मग पाया वगैरे मस्त पडली ना. मग मला पण कारिंदा आणि चवला दिला. मग त्याच्यानंतर आम्ही आत्याकडे गेलो कारिंदा आणि चवली घेऊन, कारण की कुलदेवतांना दाखवतो तेव्हाच आम्ही दिवाळीला चवली कारिंदा खातोय. बाबा बोलला का देवानं तर दार दिली, आता मना दार घेणे जा गावांशी. मग तसंच गाडी घेतली, गावान गेलो आमच्या बारक्याला घेऊन. तसंच घरा आलो तर किचनमधल्या उंदरांसारखा आवाज येत होता. आईला जाऊन विचारला, आईवर उंदरांसारखा आवाज येते. आई बोलली का उंदरांसारखा आवाज नाही, मी गावठी कोंबरांना तेलान तले जितले आणि तुला तेलाचा आवाज आला असेल हा का बरं. तर आईने मस्त चिकन बिकन तल्ला मस्तपैकी कडाक केला ना. मग मस्त आम्ही मी मस्तपैकी चिकनचा तळलेला टोप तसाच घेऊन आलो. तर आयुषने आमचे माझ्या वाट्यातून चिकन खाल्ला. मग खाला तर तो खाऊन दे. तर मग मी काकरीच्या भाकरी चवलीनं कारिंदच खाल्ले ना, मग थंडा पिला.
बाहेर येऊन बघतो तर पाणी जाम पडत होतं. मग मी माझा मिनी ब्लॉग तिथंच एंड केला ना. जर तुम्हाला व्हिडिओ आवडले असेल ना तर तुम्ही सबस्क्राईब ना लाईक करून ठेवा, म्हणजे नवीन व्हिडिओ आल्यावर तुम्हाला डबल बघायला भेटेल. चला मग नवीन व्हिडिओ आल्यानंतर डबल भेटू आपण.